हिने टोचवतेस काय त्याला बाहेर काढतोस काय? दादून तोंड वर आहे बघ तिथं.
बॅटरी वाटत तुम्हाला.
तोंड कुठं आहे बघ तिथं. आले का पुढे? तोंड आले ना? हाय हाय इकडं आहे दादून्या, अलीकडे तोंड आहे, मागे गेलंय बघ तिनं. शेपाट तेवढं धर.
अरे लय लांब आहे इथे पण पाणी.
आ मोठी आहे व लांबडी आहे होय.
अरे लय लांब आहे इथे पण.
बाहेर काय दिसतंय का?
आले इथं.
बाहेर ना शेपाट दिसते का असं?
कागद कागदात आता काय कागदात?
हातात धरलीस काय? तोंड मागे घ्यायला लागले बघ, तोंड इत्त आहे.
बरं तू आहे येते.
जरा व्हिडिओ बंद करतो, एक मिनिटात झाले आत्ता. हाय हाय आलं सोड.
पुढे यायला लागलं. अरे आणि तर आहे का बघ.
मी कशा बदललं?
हाय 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 ती मागे यायला पाहिजे व.
थांब जरा.
पचवाय नसत नाही.
कुठे चालतो?
व्हिडिओ चालूच आहे.
मोरं अरे तोंड तोंड नुसतं का?
आहे काय तरी काय तरी काय तरी
शेपाट आहे व.
काटो आहे वर हातवर एवढं हात हातभर धावताय बघ.
दाद्या कुठे गेले? दादू नाही, हिला पुढे घेऊया काय?
घ्यायची पुढं
पुढे घेऊन तिथनं मी म्हणते तिथनं पुढे घेऊन तोंड दाब्या. तोंडाचा आहे ना तोंड दाबायचं म्हणजे नुसतं ती कडे.
आवाज नाही रे, सिमेंट होता
आईचा धोपा लावा ही जागा निभार दिसते बाबांना.
मग ते
लय लांबडे लागले इथं आले तोंड.
पाच सहा फूट आहे.
कंड ढकला बराबर.
तायडे बाबा बाहेर ये ग, बाहेर ये, तुला सोडायचं आहे.
तू मागचं बघ.
वीस फॅक्टरी काय ती?
हां, हे हे
तिथं तोंड धर, तिथं तोंड धर.
सुरू आहे का?
हां
सुरू आहे का?
थांब थांब. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी म्हणायचं. दादून्या हात बघ.
मस्त.
अण्णा ती कुठे गेले? खुर्ची बाग ढकलू काय?
काय झालं?
तोंड धरली व दादून लागू नको काय तिला. हळू उघड, उशीर लागू दे. लांबडे आहे व कमीत कमी माया एवढे. दादूने आरती हातात तिथं तोंड तोंड धर की, तोंड धर की, तोंड धर की.
चावत नाही.
चावतंय एखाद्याला ते नाही.
होते.